Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. वॉर्ड नंबर दोनमधून संकेत भासे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. सर्वात आधी संकेत भासे यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्याच दिवशी विजयाचा गुलाल उधळला. संकेत भासे यांच्या विरोधात निवडणूक लढवायची म्हणजे टीका टिप्पणी करण्याशिवाय दुसरं काहीच करू शकणार नाही, हे विरोधकांना सुद्धा माहीत होतं. त्यामुळे अनेक प्रकारे संकेत भासे यांच्या समाजकार्यात आडकाठी करण्याचा प्रयत्न करत संकेत भासे यांना रोखण्यासाठी विरोधकांनी प्रयत्न केले. संकेत भासे यांनी त्यांच्या समाजकार्याची सुरुवात वॉर्ड नंबर दोन मधून केली आणि गेली कित्येक वर्ष जीवाचं रान करत मेहनत घेतली. राजकारण दूर सारत संकेत भासे यांनी समाजकारणाची अभेद्य भिंत वॉर्ड नंबर दोन मध्ये उभी केली, जी विरोधकांना रोखायला सक्षम होती. निवडणूक काळात संकेत भासे यांच्यावर उगाचच टीका करत त्यांना त्यांच्या ध्येयापासून वळवण्याचा सुद्धा प्रयत्न विरोधकांनी केला. पण समाजकारण महत्त्वाचं असं हात जोडून आत्मीयतेने सांगत संकेत भासे यांनी टीकांमधून काढता पाय घेतला. निवडणूक म्हणजे फक्त एक कागदोपत्री प्रोसेस एवढंच पूर्ण करण्यासाठी संकेत भासे निवडणुकीच्या रिंगणात होते. ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच दिवशी ते निवडून आले होते. प्रभागात अनेक कामं स्वखर्चांनी सुद्धा करत संकेत भासे हे प्रत्येकाच्या मनात उतरले होते. म्हणूनच लोकांनी सुद्धा त्यांचं नेतृत्व स्वीकारलं होतं. वॉर्डमधल्या लहान सहान समस्या सुद्धा पोटतिडकीनं सोडवणारा आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सर्वात आधी असणारा हा तरुण चेहरा हेच आमचं नेतृत्व असं म्हणत लोकांनी सुद्धा संकेत भासे यांच्या कार्याचा गौरव केला. संकेत भासे यांचे संपूर्ण शहरासाठी असणारे प्रयत्न आणि त्यांचं व्हिजन बदल घडवणार असा विश्वास प्रत्येकानंच व्यक्त केलाय. संकेत भासेंसाठी हे पद फक्त नावापुरतं असलं तरी लोकांच्या प्रेमाखातर ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकीकडे नाममात्र राजकारण करत दुसरीकडे कर्जतच्या शहराच्या विकासासाठी अहोरात्र झटणारा तरुण म्हणजे संकेत भासे. त्यामुळे संकेत भासे माणूसच खासे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.